नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. तर आज मी साबुदाणा बटाट्याच्या चकल्या बनवलेल्या आहेत आणि मस्त 2 दिवस कडकडीत उन्हात अशा त्या वाळवून घेतल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान मस्त चकल्या सर्व वाळलेल्या आहेत आणि ह्या चकल्या शेवटी मी तळूनही तुम्हाला दाखवणार आहेत. खूप छान फुलत आहेत आणि चकल्यांचं एकदम परफेक्ट प्रमाण आणि चकली बनवताना तुटू नये यासाठी काही खास ट्रिक सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे मी 1.5 किलोच्या चकल्या बनवलेल्या आहेत. तर त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतला आणि 1 किलो बटाटे हे उकडवून घेतलेले आहेत. तर साबुदाणा आपण खिचडीला जसा सुटसुटीत भिजवतो त्यापेक्षा थोडा ओलसर भिजवायचा आहे आणि रात्री मी साबुदाणा भिजत ठेवलेला, सकाळी चकल्या बनवायला घेतल्या आहेत. तर हा साबुदाणा मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे या पद्धतीने. म्हणजे साबुदाणा आपल्याला फोडून घ्यायचा आहे हाताने. मग आपण जेव्हा साबुदाणा कुस्करतो त्या प्रोसेसला फार जास्त वेळ लागतो, त्यापेक्षा थोडा मिक्सरमध्ये जेव्हा आपण फिरवून घेतो ना ते झटपट होणारं काम, वेळ वाचतो त्याने. आणि या पद्धतीने मी सर्व साबुदाणा आधी मिक्सरमध्ये फिरवून घेतला. त्यानंतर सर्व बटाटे मी इथे किसून घेणार आहे. बटाटे मॅश नाही करायचे, हाताने कुस्करायचे नाही आहे, तर किसूनच घ्यायचे आहेत. कारण थोडी बटाट्याची फोड जर राहिली ना तर ते चकल्या फार जास्त तुटतात, ते सोऱ्यामध्ये अडकतात फोडी आणि चकल्या तुटण्याचं प्रमाण हे असतं. त्यामुळे बटाटा किसून वापरायचा आणि साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवूनच चकलीसाठी वापरा. तर आता या ठिकाणी मी 2 चमचे जिरे टाकलेलं आहे आणि जिरं टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर 2 ते 2.5 चमचे मीठ वापरलेलं आहे मी आणि लाल तिखट मिरची पावडर मी वापरलेली आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल ना तर हिरव्या मिरच्या घ्या. 1.5 किलोसाठी 10 ते 15 हिरवी मिरची आणि जिरं हे एकत्र वाटून ते पण यात तुम्ही टाकू शकता. तर आता हे मी व्यवस्थित मळून घेणार आहे, सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहे. या मिश्रणाचा एक व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी सर्व मिश्रण एकत्र झालं. आता मी सोऱ्यामध्ये सर्व मिश्रण भरून घेतलं आणि हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी ताटावरती चकल्या बनवते, पण नंतर मी या सर्व चकल्या प्लास्टिकच्या पेपरवर टाकून घेणार आहे. प्लास्टिकचा पेपर किंवा एखादी साडी किंवा कपडा यावरच चकल्या पाडायच्या आहे. आणि तुम्ही बघू शकता चकली अजिबात तुटत नाहीये, एकदम व्यवस्थित सोऱ्यामधून चकली पडते. तर सोऱ्या हा चकली बनवताना फार उंच नाही पकडायचा आहे, म्हणजे चकलीपासून 1 इंच अंतरावरच सोऱ्या आपल्याला पकडून तो व्यवस्थित असा फिरवायचा आहे. फार वरती पकडून जर तुम्ही चकली बनवाल तर त्या चकल्या तुटण्याची शक्यता आहे.
तर या ठिकाणी मी ताटावरती ह्या अशा पद्धतीने चकल्या बनवून घेतल्या आणि बाकीच्या उरलेल्या चकल्या सर्व अशा प्लास्टिकवरती टाकून घेतलेल्या आहे. आणि 2 दिवस मस्त कडकडीत उन्हामध्ये चकल्या वाळवून घेतल्या छान. आणि चकली व्यवस्थित वाळली आहे का तर ती तोडून बघायची, एकदम सहज तुटते, एकदम कडकडीत आतपर्यंत वाळलेली असेल ना तर ती एकदम छान सहज तुटते आणि थोडी ओलसर असेल ना तर ते पण आपल्याला लगेच लक्षात येतं. तर तोडून बघायची चकली चेक करण्यासाठी. तर या ठिकाणी बघू शकता किती छान चकल्या फुलतायत तेलात टाकल्यावर आणि चवही तितकीच छान झाली आहे चकल्यांची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.